नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याचे तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब व राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी महत्त्वाचा आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिला. मुख्यमंत्र्यांनीही ट्विट करून माहिती दिली, त्यामुळे सर्व शेतकरी आनंदित झाले होते. परंतु एकतीस मार्च संपल्यावर सुद्धा नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले नाही. तर ते पैसे नेमके कधी जमा होणार असा प्रश्न सर्व लाभार्थ्यांना पडला आहे. तर सध्या असे दिसून येत आहे की सरकार मोठ्या प्रमाणावर घोषणा करीत आहे, जी आर काढीत आहे, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होत नाही. शेतकऱ्यांना सरकार चुकीची वागणूक देत आहे. सरकार निवडून आल्यावर कर्जमाफी होणार, सातबारा कोरा होणार, सरकार जनतेचे आहे, शेतकऱ्यांचे आहे असे सांगण्यात आले होते. परंतु आता सध्या ज्या योजना सुरू झालेल्या आहेत त्यांचे पैसे हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये सरकारविषयी राग निर्माण झाला आहे. आणि ज्यावेळेस हे सरकार स्थापन होणार होते त्यावेळी त्यांनी निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितले होते की जर आमचे सरकार सत्तेत आले तर आम्ही सातबारा कोरा करणार. तर शेतकऱ्यांचा को सातबारा कोरा झाला का असेही सांगण्यात आले. ज्या दिवशी सरकार स्थापन होणार त्याच दिवशी कर्जमाफीची घोषणा करणार असे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले होते. हे सरकार शेतकऱ्यांचे आहे, कामगारांचे आहे, लाडक्या बहिणींचे आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे मिळतात त्याप्रमाणे इतर लाभार्थ्यांना का मिळत नाही? राज्य सरकार कर्जमाफीची घोषणा कधी करणार? pikvima कर्ज मिळणार का? pikvima कर्ज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार का? असे अनेक प्रश्न लाभार्थ्यांना पडलेले आहे. pikvima कंपन्यांना आदेशसुद्धा देण्यात आले आहे, परंतु आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकरी आंदोलन करीत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. त्याला सरकारी धोरण धोरणच जबाबदार आहे. सरकारवर अनेक आरोप केले जात आहे. त्या संदर्भात सरकार कोणतेही उत्तर देत नाही. सरकारने घोषणा करून त्यांची अंमलबजावणी केली नाही.
सरकारविषयी लोकांचा विश्वास जनतेच्या मनातून कमी होत आहे. राज्य सरकारने namo shetkari yojana, कर्जमाफी योजना, pikvima योजना या संदर्भात राज्यात जे वातावरण निर्माण झाले आहे त्यावर आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे. तर मित्रांनो, आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाची पहिली बैठक होत आहे. तर आता या बैठकीमध्ये याविषयी निर्णय घेणे महत्त्वपूर्ण आहे. शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहे. शेतकऱ्यांना कर्ज भरण्याविषयी नोटिसा मिळत आहे. त्यातच अजितदादांनी शेतकऱ्यांना कर्ज भरण्यास सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारविषयी राग निर्माण झाला आहे. त्या संदर्भात आजची मंत्रिमंडळाची बैठक फार महत्त्वपूर्ण आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर ही पहिलीच बैठक आज होत आहे. तर मित्रांनो, या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये namo shetkari yojana, कर्जमाफी व पीक विमा कर्ज या महत्त्वाच्या योजनांसंदर्भात काय निर्णय घेण्यात येतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कारण आंदोलन करूनसुद्धा कर्जमाफी होत नसेल, नमो शेतकरी योजनेचे पैसे शासन निर्णय होऊनसुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होत नसतील तर हे सरकार एक प्रकारे शेतकऱ्यांना त्रासच देत आहे असेच म्हणावे लागेल, असे सिद्ध होत आहे. तर आजच्या बैठकीत काही चांगले निर्णय घेतले जातील अशी आपण आशा अपेक्षा करूया. म्हणून आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. या बैठकीत namo shetkari yojana, कर्जमाफी, pikvima या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्यावर आपल्या चॅनलवर त्याविषयी माहिती देण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ यापुढेही तुम्हाला पाहावयास मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.